नमस्कार, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बघणार आहोत घरामध्ये जेव्हा कार्यक्रमाची काही भांडी असतात ती तशीच जर वाळली गेली तर त्याला स्वच्छ करण्यासाठी आपण एक छोटीशी ट्रिक वापरणार आहोत. या छोट्याशा ट्रिकमुळे ही भांडी तर स्वच्छ होतात, पण यामध्ये असलेला जो चिकटपणा, तेलकटपणा असतो तोही दूर होतो. वाळलेले जे अन्नपदार्थांचे कण, भाताचे वगैरे पातेले किंवा मग चमचे असतात तर ते पूर्णपणे स्वच्छ करायला आपल्याला या पाण्याचा वापर करता येतो. तीन limb घेतलेत मी आणि हे limb अशा प्रकारे खराब झालेले आहेत. खूप जणांच्या मला लिंबामुळे कमेंट येतात. घरा घरामध्ये जर आपण limb घेऊन आलो, त्यातले काही limb खराब झाले असतील तर ते वापरू शकतो आपण क्लिनि cleaning साठी, कारण हे खायलासुद्धा आपल्याला नकोसे वाटतात. मग फेकून द्यायला परवडत नाही, कारण हे महाग आहेत आणि त्यापेक्षा मग आपण जर हे cleaning साठी वापरले तर भरपूर पैशांची सुद्धा बचत होते. या ठिकाणी आपल्याला दुसरं काही ना काही घ्यावंच लागतं, साबण, लिक्विड काहीतरी वापरावंच लागतं. मग त्या ठिकाणी limbu वापरलं तर काय हरकत आहे, म्हणून मी हे limb वापरत असते. तुम्हाला जर ही आयडिया आवडली तर नक्की करून बघा. काय करायचं आहे आपल्याला, एक ग्लास पाण्यामध्ये तीन लिंबांना चिरून घ्यायचा आणि त्याचा रस काढून घ्यायचा पूर्ण, आणि त्यामध्ये मी डिटर्जंट साधारण एक चमचा पोहे खायचा टाकलेला आहे आणि त्यामध्ये हे पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि मिक्स केलं की याला थोडंसं असं रिॲक्शन होते आणि पातेल्यातलं पाणी तुम्ही बघितलं असेल, थोडंसं असं रिॲक्शन झाली की फुगल्यासारखं झालं, म्हणजे आपण इनो वगैरे टाकल्यावर होतं तसं त्याला बुडबुडे आले. पण त्यानंतर मग मी काय केलं आहे, ते पाणी असं एका मोठ्या भांड्यात काढून ठेवलं आहे आणि ही भांडी घासायला खूप सोपी जातात या पाण्याने, एकदा नक्की ट्राय करा. तर या पद्धतीने मी जी भांडी होती कार्यक्रमाची, घरगुती कार्यक्रम असतात किंवा मग आपल्याकडे रेग्युलरसुद्धा काही मोठा थोडासा छोटा मोठा कार्यक्रम असतो त्यावेळी अशी भांडी पडली जातात ॲल्युमिनियमची वगैरे, तर ती भांडी आपण या छोट्याशा ट्रिकने घासू शकतो. पटकन या लिंबामुळे याचा चिवट चिकटपणा जातो, तेलकटपणा जातो, शिवाय या भांड्यांचा वासही खूप छान येतो. अर्थातच लेमन फ्लेवरचं आपण विमजेल वगैरे विकत आणतो आणि त्याचा वापर करून भांडी स्वच्छ करतो, पण त्याला भरपूर खर्च करावा लागतो, पैसे वा जातात आपले. तरी ते पैसे वाचवायचे असतील तुम्हाला, मग आता प्रत्येकच गृहिणींना पैसे वाचवायला नक्कीच आवडतात, पण पैसे वाचवायचे कसे हे माहीत असणं खूप जास्त गरजेचं असतं. मग त्या बारीक सारीक tips आणि ट्रिक्स असतील तर या tips आणि ट्रिक्स वापरूनच आपण आपल्या घरातले पैसे वाचवू शकतो. मग अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा घरामध्ये मनी सेविंग करायचंच असेल तर या छोट्या छोट्या गोष्टींमधून तुम्ही देखील करू शक करू शकता, जसं मी करते. तर या प्रकारे तुम्ही सुद्धा भांडी स्वच्छ करण्यासाठी हे लिक्विड एकदा नक्की करा. आता इथे भांडी थोडीशी आहेत आणि उरलेलं लिक्विड जे आहे तर ते मी नंतर दुसऱ्या भांड्यांसाठी देखील वापरणार आहे.
तर तुम्ही बघू शकता यापेक्षा खूप जास्त भांडी असतील तुमच्याकडे आणि चिवट तेलकट चिकट काळेभोर असे झालेले असतील. आता हे भांडे चुलीवर सुद्धा वापरलेले आहेत, त्यामुळे काळेभोर झालेत. आता पातेले तर तुम्ही बघितले नाहीत, भरपूर काळे असे पातेले हे झालेले आहेत. तर ते पातेले मी तुम्हाला दाखवते. काळेकुट्ट पातेले घासण्यासाठी मी या मिश्रणाचा वापर करणार आहे आणि ते घासायला फक्त आपल्याला अर्धा मिनिट किंवा एक मिनिट लागला आहे. खूप मोठं पातेलं आहे आणि ते पातेलं मी फक्त अर्धा एक मिनिटामध्ये घासले. म्हणजे काळं कुट्ट झालेलं, चुलीवरची भांडी कशी असतात की बाहेरून पूर्ण काळी झालेली असतात, तर ती भांडी काढायला खूप जास्त आपल्याला कठीण जातं. पण ती भांडी जर आपण एका सोप्या ट्रिकने काढली तर आपल्याला ते नक्कीच सोपे जाणार आहेत. तर मी इथे सुरुवातीला स्टीलची भांडी घासून घेतली आणि नंतर आपण ॲल्युमिनियमची भांडी घासणार आहोत. तर मोठे मोठे ॲल्युमिनियमचे पातेले कसे घासायचे ते मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. तर सुरुवातीला स्टीलची भांडी घासली की मग आपलं जे लिक्विड आहे तर त्या लिक्विडमध्ये सुद्धा काळपटपणा जात नाही या पातेल्यांचा, किंवा मग पातेल्यांवरती खूप जास्त काळा थर असतो तर तो प-, बाहेरचा काळा थर आपल्या पाण्यामध्ये देखील घासणीसोबत थोडाफार जातो, मग आपलं लिक्विडही खराब होतं थोडंफार. म्हणून आपण काय करायचं की स्टीलची भांडी आणि जी स्वच्छ भांडी आहे जराशी, म्हणजेच जेवणाची ताटं म्हणा, प्लेटा, पळ्या वगैरे अशा प्रकारे धुवून घ्यायचं. आणि स्वच्छ असं धु धुवून घेण्याच्या अगोदर जेव्हा आपण हे मिश्रण तयार करायला घेतलं होतं त्याच्या आधीच आपल्याला भांड्यांवर थोडंसं पाणी शिंपडून ठेवायचं किंवा भरपूर पाणी टाकून ठेवायचं, जेणेकरून हे पातेले म्हणा किंवा ताटं म्हणा पिठाची, किंवा मग भातं लागलेलं असेल, भाताचं एखादं पातेलं वगैरे असेल, वाळलं असेल तर ते निघण्यासाठी मदत होते. तसं तर लगेचच्या लगेच आपण ही भांडी स्वच्छ केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला देखील वेळ लागत नाही भांडी साफ करायला, टाईम सेविंग होतं. पण इथे काही कारणामुळे भांडी राहिली जातात कधी कधी, तर त्यामुळे मग आपल्याला ही सो सोपी अशी ट्रिक वापरायची. पाणी टाकलं की ही भांडी काय होतात, अगदी स्वच्छ करायला सोपी जातात, मऊ होतात, यामधला चिकटपणा तेलकटपणा सगळं किंवा यावर चिटकलेला थर निघून जातो पटकन पाण्यासोबत आणि मग स्वच्छ करायला सोपं जातं. तर ही स्टीलची भांडी किंवा ही पीठ लागलेलं मी वगैरे सगळं धुवून घेतलं आहे आणि घासताना मी त्याच लिक्विडचा वापर केला आहे. तर भांडी एवढी चकाचक होत आहेत की स्टीलच्या भांड्यावर तर अप्रतिम अशी चमक आली आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील तुमच्या घरातली भांडी असतील खराब किंवा रेग्युलर भांड्यांमध्ये सुद्धा मोठी मोठी पातेले वगैरे भाज्यांची, चहाची वगैरे असतात, तर त्या भांड्यांना तुम्हाला थोडंसं जरी चांगला टच द्यायचा असेल आणि त्याला तुम्हाला थोडंसं फ्रेश करायचं असेल त्या भांड्यांना, तर नक्कीच हा उपाय एकदा कराल तर तुम्हाला खूप जास्त त्याचा फायदा होईल. कारण की हा उपाय नसे नाहीच आहे, कारण या छोट्याशा ट्रिकमुळे आपली भांडी चमकणार आहे. ते एक छोटासा उपाय आहे, हा नक्की ट्राय करून बघा. या प्रकारे स्टीलची भांडी आपण स्वच्छ केली आहे, तर ॲल्युमिनियमची पण करूया आता. तर ही बघा पातेलं आहे पूर्ण, बाहेरून तर ते काळंच आहे कारण चुलीवरती वापरलं जातं नेहमीच. तर ही गावाकडे अशी भांडी जी आहे ती चुलीवर वापरल्यामुळे काही भांडी काळीच राहतात, कारण बाहेरून ते खूप जास्त प्रमाणात पहिल्यापासून आपण काळी ठेवलेली असतात, ते एकदाच घासली तर निघत नाही. त्यामुळे हे पातेलं मी फक्त आतून घासते, बाहेरून हलक्या हाताने थोडं घासूनच घेणार त्याला, पण ते निघत नाही आहे. खूप दिवसाचं ते चिकट आणि चिवट असं झालेलं आहे बाहेरचा थर. तर मी बाकीची दोन पातेले आहेत जे एकच वेळेस वापरले आणि चुलीवर वापरले की ते बाहेरून असे काळे झाले, तर ते निघू शकतात, कारण ह्याच्यावरती खूप जास्तीचा थर आहे, साधारण वर्षभरापासूनचा असेल, वर्ष दोन वर्षापासूनचा. तर हा थर खूप जास्त चिकट आणि चिवट झालेला आहे, तर हा थर निघणं पॉसिबल नाही आहे. असा थर बसू नये म्हणून सुद्धा आपल्याकडे एक ट्रिक आहे. जर तुम्हाला ती ट्रिक हवी असेल ना, म्हणजे जरी चुलीवर तुम्ही भांडे ठेवले ना तरीसुद्धा तुमची भांडी स्वच्छ अगदी होणार म्हणजे होणारच, काळा थर त्यावर चढणारच नाही. तर ही ट्रिक वापरायची आहे, जेणेकरून भांडे घासताना सुद्धा ते तो जो थर असतो ना तो पटकन इझिली निघून येतो. आणि जर तुम्हाला सुद्धा चुलीवर तुम्ही कुठलीही ॲल्युमिनियमची पातेले ठेवत असाल कधी, तर त्या शक्यतो आता चुली वगैरे वापरत वापरल्या जात नाही, पण कार्यक्रम असेल किंवा मोठ्या प्रमाणात काही थोडंसं जास्ती प्रमाणात बनवायचं असेल तर चुलीचा वापर आपण करतोच. तर ती भांडी काळी होऊ नये म्हणून एक ट्रिक आहे, तर तीसुद्धा तुम्हाला वापरता येईल. जर तुम्हाला ती ट्रिक हवी असेल तर मला तसं कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुमच्यापर्यंत ती लगेचच पोहोचवेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि या प्रकारे असे मी भांडे आतून बाहेरून स्वच्छ केलेले आहेत. आता हे पातेलं आहे तर ॲल्युमिनियमचं पातेलं आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने आपण घासून घ्यायचे. हे पूर्ण काळं पण झालेलं नाही आहे, तरीसुद्धा चमक यावरती छान आली आहे या मिश्रणाने. limbu आणि निरमा पावडर आहे. आता washing powder म्हटलं की कपडे स्वच्छ करण्याचं काम washing powder नेहमीच करते, पण भांडीसुद्धा त्याने खूप जास्त चमकदार होतात, फ्रेश होतात. त्यामुळे limbu आणि निरमा पावडर कोणतीही किंवा washing powder घ्यायची आहे आणि असं सो मिश्रण तयार करून त्याने घासायचे. नक्कीच तुम्हाला याच्यावरची चमक बघूनच लक्षात येईल. पुन्हा वारंवार तुम्ही हे मिश्रण बनवल्याशिवाय राहणार नाही. आता प्रत्येक भांडं घासलं की एक काम करायचं, जर तिथे हवा येत असेल तर पटकन भांडंसुद्धा सुकलं जातं आणि मग ती भांडी स्वच्छ धुतली तरीसुद्धा निघाल्यासारखी दिसणार नाहीत तुम्हाला. त्यामुळे भांडी जी आहे ती घासली की लगेच पाण्याने धुवायची आणि जरीसुद्धा तिथं हवा नसेल येत तरीसुद्धा रेग्युलर भांडी धुतानासुद्धा भांडं घासलं कोणतंही की ते लगेच पाण्याने स्वच्छ करायचं आणि साईडला जाळीमध्ये ठेवून द्यायचं. असं केल्यामुळे काय होतं की भांडी वाळत नाही, त्यावरती साबणाचा किंवा कुठल्याही लिक्विडचा किंवा कशाचाच थर असा जमा झाल्यासारखं होत नाही. आणि धुताना आपल्याला त्याला वारंवार असं हाताने वगैरे चोळून खूप जास्त धुवावं लागत नाही, पाण्याने व्यवस्थित निघतं आणि हात फिरवाल तरीसुद्धा त्यावरती चिकटपणा जो आहे तो थर साठलेला नसतो, त्यामुळे आपल्याला तो काढायला देखील मदत होते आणि पांढरटपणा त्यावरती येत नाही. सॉरी, चिकटपणा नाही तर पांढरटपणा येतो भांड्यावरती धुतल्यानंतर, तर तो येत नाही आहे. आपण आता लास्टचं एक पातेलं आहे जे आतमधून भाताने करपलेलं आहे तर त्याला घासतोय आणि साईडनं ते वाळलेलं आहे भाताचं पातेलं. तर हे घासण्यासाठी सुरुवातीला मी हे ओलं केलं आणि ह्याच लिक्विडने ओलं केले, जेणेकरून हे पटकन पातेल्यापासून वेगळं होईल. limbu आहे, लिंबामुळे हा करपटपणा चिकटपणा नक्कीच दूर होतो. या पद्धतीने करपट जे पातेलं आहे त्याला मी असं व्यवस्थित घासून घेतलं आहे. तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या घरी असलेले ॲल्युमिनियमचे किंवा मग असे कार्यक्रमाचे पातेले असतात ते स्वच्छ करायला तुम्ही काय वापरता ते पण सांगा. जर अशा प्रकारे जास्ती खराब असतील तर काही ट्रिक असतील तुमच्याकडे त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवू शकता. या प्रकारे मी ॲल्युमिनियमची पातेली स्वच्छ केली आहेत आणि हे मिश्रण मला ह्या पातेल्यांसाठी खूप जास्त युजफुल ठरले. तारेची घासणी वापरली मी आणि थोडंसं हलक्या हाताने याला घासून घेतलं सुरुवातीला, नंतर थोडं जोर लावून मी आतमधलासुद्धा हा पॅच होता काळा धब्बा तर तो पूर्णपणे असा घासून घेतला. तर अगदी चकाकी आलेली आहे आतूनसुद्धा आता या पातेल्याला. आणि मग आता बाहेरून कसं घासायचं किंवा किती इफेक्ट करते हे मिश्रण तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारे जर तुम्हालासुद्धा tips आणि ट्रिक्स माझ्या आवडत असतील आणि cleaning चे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर हे गावाकडचे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडत असतील ते तेही मला सांगा. हा व्हिडिओ जो आहे तो गावाकडचा आहे आणि cleaning चा आहे. जर तुम्हाला माझे व्लॉगिंगचे व्हिडिओ आवडत असतील तर तसंही सांगा, पाहायला आवडत आवडेल का, आणि त्या पद्धतीने मी नक्कीच बनवेल. आणि मला तसं कमेंट बॉक्समध्ये मात्र नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आज जर व्हिडिओ थोडासा जरी आवडला, युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा इथे पातेलं पूर्ण काळं कुट्टं होतं खाली आणि त्याच्यावर मी थोडंसं घासणीने फिरवले हे मिश्रण, तर लगेचच यावरचा काळपटपणा निघतोय. मी याला फार जास्त जोरही लावलेला नाही आहे, तरीसुद्धा हे मिश्रण लावलं की लगेच काळपटपणा निघून जातो आणि आपलं जे पातेलं आहे ते पूर्ण चमकदार असं बनलेलं आहे. या प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या घरातली ॲल्युमिनियमची पातेली एकदा स्वच्छ करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप जास्त आवडतील. मी सगळी भांडी तुम्हाला एकदा दाखवणार आहे, त्यामुळे काय होईल की तुम्हालाही कळेल की भांडी किती स्वच्छ झालेली आहेत आणि ते सुद्धा एका छोट्याशा या ट्रिकमुळे. आता अशा प्रकारे आपण हे स्वच्छ केलेलं आहे आणि कढाई कशी साफ करायची याच्यावरचे मी दोन व्हिडिओ आधीच बनवलेले आहेत, तर ते दोन्ही व्हिडिओ नक्की बघा. ॲल्युमिनियमची कढाई आणि ॲल्युमिनियमचे तवा कसं साफ करायचं यावरती सुद्धा दोन तीन व्हिडिओ आहेत, तर सगळ्या tawa kasa saaf करायचा याचीसुद्धा लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तांब्या पितळेची भांडी कशी साफ करायची यावरसुद्धा बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे ऑलरेडी, तर नक्की बघितले नसतील तर नक्की बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनीच शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.